हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बुधवार आणि आज आहे महाशिवरात्री. तर सकाळचा व्हिडिओ तुम्हाला आलेलाच आहे, आता हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. म्हणजे संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि मला करायचं आहे रुद्राभिषेक. तर पहा, आता मला करायचं आहे रुद्राभिषेक आणि मी त्यासाठी इथं सगळं काही साहित्य घेतलेलं आहे. मला फुलं जास्त भेटलेली नाहीत, परंतु चला म्हटलं आपला अभिषेक तरी रुद्राभिषेक करून घ्यावा. मी आपल्या घरात जी पिंड असते तिला सकाळीच अभिषेक करून घेतलेला आहे. म्हणजे दही, दूध, तूप, मध ह्या सगळ्यांनी अभिषेक सकाळीच मी करून घेतला आहे, परंतु आत्ता मला करायचा आहे रुद्राभिषेक. मी सगळ्यात आधी दिवा लावून घेतला आहे आणि त्यानंतर गळती पात्र ठेवून घेतलं आहे आणि आपली महादेवाची पिंडी पंचधातूची आहे माझ्याकडं, ती पण एक मांडून घेतलेली आहे. आणि सुरुवात करताना सगळ्यात आधी गणपती अथर्व शीर्ष याने सुरुवात करायची आहे.
तर माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र असे म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्त्वाची व महाशिवरात्री मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात. शंकरास लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचवले जाता पाहिजेत. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी केले, पण जेव्हा त्याच मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव, विष प्राशन करतो तो महादेव, म्हणून भगवान शिवशंकराला निळकंठ असे म्हणतात. भगवान शिवावर होत असलेले थेंब थेंब अभिषेक सातत्यता सुचवितो.
तर या पूजेसाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे गळती पात्र आणि एक पंचधातूची पिंडी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र, भस्म आणि फुलं. जास्त काही साहित्य याला लागत नाही. तर या रुद्राभिषेकामध्ये आपल्याला सेवा काय काय करायच्या आहेत, तर सगळ्यात आधी श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा घ्यायचंय, नंतर रुद्र एक वेळा घ्यायचंय, गायत्री मंत्र एक माळ घ्यायचंय, संजीवनी मंत्र 11 वेळा घ्यायचा आहे, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा घ्यायचा आहे, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा आणि श्री कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा आपल्याला घ्यायचंय. त्यानंतर शिवकवच स्तोत्र एक वेळा घ्यायचंय, शिव महिम्न एक वेळा घ्यायचंय आणि रामरक्षा स्तोत्र एक वेळा घ्यायचंय, श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचंय आणि त्यानंतर सगळ्यात शेवट म्हणजे शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा घ्यायची आणि सगळ्यात शेवट म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर हा मंत्र आपल्याला 11 वेळा घ्यायचा आहे. ही सगळी सेवा आपल्याला रुद्राभिषेक करताना करायची आहे. गळती पात्रामध्ये पिंडीवर आपण गळती पात्र लावून त्यामध्ये पाणी टाकून अभिषेक करत आपल्याला ही सगळी सेवा पूर्ण करायची आहे.
शर्वाय नमः. ओम त्रिलोकेशाय नमः. ओम उग्राय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम ललाटाक्षाय नमः. ओम कालकालाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः. ओम जयाय नमः. ओम सूक्ष्मतनये नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद
माता ब्रह्मसुजकारा उकार जो मृत वर्ण रक्षिशी अखिल चराचरा रक्तवर्ण तू सकल जगमकारा अनन्य शरणागती या दासा तव पदी दे थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा आरती ओ वाळू श्री सद्गुरु जाणीव लोकली अंधमती आरती ओ वाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी दिदले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. शंकराची आरती पाहिजे तुमची
लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीची उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी औषध हालाल जे उडिले, तेव्हा सुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकर. भावात करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नाही त्याचं शूटिंग घेतो.
काय शूटिंग? चला, झाला माझा रुद्राभिषेक. बरोबर 1 ते 1.5 तास मला रुद्राभिषेक गेला. आता बनवायचं आहे उपवासाचं.
तर पाहता आले मी किचनमध्ये. मला बनवायची खिचडी आणि त्यानंतर थोडेसे साबुदाणा वडे करणार आहे मी. खिचडी सकाळी पण खिचडी, तुम्ही म्हणताल आता पण खिचडी, परंतु मला रताळी चांगली मिळालीच नाही बाजारात, त्याच्यामुळं आता पण खिचडीच करणार आहे. पहा आता एका कढईमध्ये मी खिचडी बनवायला टाकली, एका कुकरमध्ये बटाटे उकडत आहेत, साबुदाणा वडे करायचे आणि एकीकडे मी घेत आहे पापड्या तळून. साहेबांना तळलेले पदार्थ खायचे नाहीत, त्यासाठी आता इथे मी खिचडी बनवली आहे आणि मुलांसाठी बनवत आहे साबुदाणा वडे. साबुदाणा वड्यांमध्ये मी भिजवलेला साबुदाणा, चांगला भिजवलेला साबुदाणा, त्यानंतर भाजलेलं दाण्याचं कूट, हिरवी मिरचीचं वाटण आणि त्यानंतर बटाटा आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर वड्याप्रमाणे त्यांना आकार देऊन ते तळून घेतले. पहा इथं मुलांना लागल्या होत्या भुका, कारण उशीर झाला होता. रुद्राभिषेक करता करताच मला जास्त उशीर झाला, त्यामुळे मी हे पण स्वयंपाक पटपट उरकून घेतला. वड्यांबरोबर खाण्यासाठी केली होती शेंगदाणा चटणी. तर पहा आता माझ्या उपवासाच्या थाळीमध्ये साबुदाणा वडे, खिचडी, त्यानंतर शेंगदाणा चटणी आणि पापडी अशी आहे माझी उपवासाची थाळी. तर पहा आजचा दिवस असा पद्धतीने खूप छान आणि सेवेमध्ये गेला. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.